संपूर्ण घराचे सौंदर्य एका सेटमध्ये साई फर्निचरच्या प्लॅटिनम सेटसोबत. दिवाळीनिमित्त साई फर्निचरची खास ऑफर आणली असून संपूर्ण घराचे फर्निचर फक्त 99,000 रुपयांमध्ये मिळणार आहे. मंचर येथील साई फर्निचर सुपर मार्केटमध्ये या दिवाळीत ग्राहकांसाठी आकर्षक ऑफर जाहीर करण्यात आली असून प्लॅटिनम सेट अंतर्गत फक्त 99,000मध्ये संपूर्ण घराचे फर्निचर उपलब्ध करून देण्यात आले आहे. या सेटमध्ये एकूण 167 वस्तूंचा समावेश असून त्यात कपाट, देवघर, बेड व गादी, dining table, sofa set, TV base, teapoy तसेच 111 भांड्यांचा सेट यांचा समावेश आहे. तसेच हा सेट घेणाऱ्या ग्राहकाचा 5 लाख रुपयांचा विमा मोफत काढण्यात येणार असून प्रत्येक ग्राहकास आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. आंबेगाव तालुक्यातील ग्राहकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी एकदा तरी साई फर्निचर मंचर येथे भेट द्यावी, असे आवाहन साई फर्निचरचे मालक अजय शेठ घुले यांनी केले आहे.
मॅडम, हा जो तुमचा प्लॅटिनम सेट आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या आम्हाला.
प्लॅटिनम सेटमध्ये 167 वस्तूंचा सेट आहे हा 99,000 रुपयामध्ये. त्याच्यावरती विमा फ्री आहे आणि आपण आकर्षक भेटवस्तू देतोय आता कस्टमरसाठी. 5 लाखाचा विमा आहे तो. त्याच्यामध्ये हे कपाट आहे, 6 बाय 7चं कपाट आहे. हा बेड आहे 5 बाय 7.5चा, त्याच्यावर गादी, बेडशीट, कम्फर्टर, 2 पिलो येतील. हा डायनिंग टेबल आहे, 4 चेअरचा डायनिंग टेबल आहे. तसेच टीव्ही बेस आहे, सोफा सेट आहे, टिपॉय आहे, शू रॅक. हे 111 भांड्यांचा सेट आहे. याच्यामध्ये 5-5 भांडी आहे, ती आपण मुलीला देत असतो. ती बॅग आहे, मोनालिसा सेट आहे, देवघर आहे, पाट चौरंग आहे, ह्या सगळ्या वस्तू येतील याच्यामध्ये. असा हा 99,000 रुपयाचा सेट आहे आपल्याकडे. त्यासाठी आपण साई फर्निचर मध्ये येऊन अवश्य पाहावे ही माझी विनंती आहे.
नमस्कार, मी रांजणीवरून आलेलो आहे. माझं नाव एकनाथ वाघ आहे. या ठिकाणी सोफा घेण्यासाठी आलेलो आहे. याआधीसुद्धा अनेक वस्तू इथून घेतलेल्या आहेत. इथे जी सर्व्हिस दिली जाते ती आम्हाला फार आवडते आणि इथे वेगवेगळ्या व्हरायटीसुद्धा आहेत की त्या वेगवेगळ्या व्हरायटी आपण पाहतो आणि जी आवडते ते घेता येते. अनेक ठिकाणी आम्ही सुरुवातीला पाहिलेलं आहे, परंतु व्हरायटी नाही आहेत. इथं प्रशस्त असा हॉल आहे, प्रशस्त असं या ठिकाणी फर्निचर आहे आणि ऑफरसुद्धा भरपूर चांगले मिळतात या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. अनेक जणांच्या तोंडातून सुद्धा ऐकलेलं आहे ना.
याआधी किती वेळा आले होते?
याआधी ही आमची 5वी वेळ आहे आतापर्यंतची. काही ना काहीतरी दर दिवाळीला आम्ही खरेदी करतच असतो. सगळ्यात पहिला प्राधान्यक्रम आम्ही साई फर्निचरला देतो आणि आतापर्यंत साई फर्निचरला प्राधान्यक्रम सर्वात पहिला दिला आहे आणि इथंच वस्तू पसंत पडल्या तर इथूनच घेतलं, म्हणजे दुसरीकडे जाण्याची आतापर्यंत आम्हाला वेळ आलेली नाही आहे. म्हणजे ही फार मोठी जमेची बाब आहे.
माझे नाव प्रतीक बाळासाहेब पोखरकर. आम्ही पिंपळगाव या ठिकाणावरून आलेलो आहे. इथे आम्ही मागील 5-6 वर्षापासून खरेदी करत आहोत. आता सध्या आम्ही येथे बेड सेट पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि आम्ही इथे 3 ते 4 सेट चॉईस केलेले आहे. त्याच्यापैकी 3 आम्ही सिलेक्ट केलेले आहे. आणि इथून मागे आम्ही दरवर्षी दिवाळी ऑफरमध्ये भरपूर ऑफर्स अवेलेबल असतात आणि त्या ऑफरचा फायदा घेऊन भरपूर काही खरेदी केलेली आहे. तरी सर्व माझं कस्टमरला अशी विनंती आहे की लवकरात लवकर भेट देऊन संधीचा फायदा घेऊन ऑफरसाठी जे अवेलेबल मटेरियल आहे ते लवकरात लवकर खरेदी करा.
या ठिकाणचं मटेरियल कसं असतंय, काय वाटतंय? तुम्ही याआधी पण खरेदी केलं?
या ठिकाणच्या मटेरियलबद्दल माझा असा अनुभव आहे की मागील वर्षी आम्ही 2 वर्षापूर्वी एक सोफा घेतलेला आहे. एकदम उत्कृष्ट क्वालिटीचं मटेरियल आणि त्याच्या वॉरंटीसह आम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि जसे आपल्याला साईजनुसार अवेलेबल लागतात ते स्वतः येऊन मेजरमेंट घेऊन आपल्याला त्या प्रकारचे मटेरियल अवेलेबल करून देतात.